नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र मुसळधार पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरचा महाराष्ट्र राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, बंगालच्या खाडीत एक कमी दाब सक्रिय झालेला आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळेच दिनांक 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील विविध विभागात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. काही विभागामध्ये येलो अलर्ट तर काही विभागामध्ये ऑरेंज अलर्ट असणार आहे, तर काही विभागामध्ये अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक 20 सप्टेंबर रोजी मुंबई, नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, रत्नागिरी, बुऱ्हाणपूर, धारणी, लोणार, जालना या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे गडचिरोली, देसाईगंज, अहेरी, उमरेड, गोंदिया, नागपूर, नरखेड, वरुड आणि काटोल या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती, अकोला, दर्यापूर आणि वाशिम या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. साधारणतः 0.4 मिलीमीटर या प्रमाणात हा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 21 सप्टेंबर रोजी विदर्भातील पूर्व आणि पश्चिम भागात, त्याचप्रमाणे मराठवाडा, उत्तर आणि दक्षिण महाराष्ट्र पावसाचे प्रमाण वाढणार आहे. दिनांक 21 सप्टेंबर रोजी अमरावती, आर्वी, अचलपूर, मोर्शी, आष्टी, अकोला, कारंजा, वाशिम, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, पुसद, नेर, बाबुळगाव, पांढरकवडा, पुलगाव आणि वर्धा या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर, भंडारा, गोंदिया, देसाईगंज, गडचिरोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, लातूर, परभणी, सोलापूर, बीड, परळी, सेलू, माजलगाव, तासगाव, जळगाव, धुळे, नाशिक या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 22 सप्टेंबर रोजी पुढील भागाकरता रेड अलर्ट असणार आहे, जसे की सांगली, बुधगाव, कवठे एकंद, तासगाव, खानापूर, अथणी, घोगर, पोलादपूर, खेड, प्रतापगड, चिपळूण, महाड, वारंज आणि दासगाव या भागाकरता रेड अलर्ट असणार आहे. म्हणजे या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, या 3 दिवसात होणारा पाऊस हा सोयाबीन पिकाकरता लाभदायक ठरू शकतो, परंतु ज्या भागातील सोयाबीन काढणीला आले त्या भागातील शेतकऱ्यांना या पावसाचा त्राससुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, दिनांक 20 सप्टेंबरच्या दरम्यानच चीनकडील समुद्राकडून एक कमी दाब क्षेत्र हे बंगालच्या खाडीकडे येत आहे आणि हे कमी दाब क्षेत्र साधारणतः 22 तारखेला बंगालच्या खाडीत प्रवेश करून तिथून पुढे ते बांगलादेशमध्ये प्रवेश करणार आहे आणि बांगलादेशवरून पश्चिम बंगाल, त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातकडे जाणार आहे. आणि त्यामुळेच या 3 दिवसात म्हणजे पुढील 3 ते 4 दिवसात 22 सप्टेंबरपासून पुढे 3 ते 4 दिवसात महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या आणि शेतपिकाची काळजी घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.